अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अडीच वाजेच्या सुमारास शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांनी तालुक्यातील करवंत येथील घरफोडीचा गुन्हा चोवीस तासात डीबी पथकाने संशयितास ताब्यात घेत उघडकीस आल्याची यशस्वी कामगिरी केल्याची माहिती प्रसार माध्यमांना दिली आहे सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी दिबी पथकाचे पोलीस हेड कॉन्स्टेबल राजेंद्र रोकडे रवींद्र आखडमल पोलीस कॉन्स्टेबल योगेश दाभाडे विनोद आखडमल गोविंद कोळी भटू साळुंके मनोज महाजन मनोज दाभाडे सचिन वाघ प्रशांत पवार आरिफ तडवी सोमा ठाकरे अशांनी मिळून आहे या कामगिरीबाबत सविस्तर माहिती पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांनी दिली आहे माझा न्यूज ब्युरो शिरपूर शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता ज्याच्यामध्ये अमृतुल दुकानामधील शटर तोडून गल्ल्यामधून सव्वीस हजार पाचशे रुपये चोरी करून घेऊन गेले होते सदर आरोपी आता पोलीस हवालदार रोकडे यांनी शिताफीने तपास लावून त्यांच्या टीमच्या मदतीने सदर गुन्हा उघडकीस आणला व गुन्ह्यामध्ये गेलेले मुद्देमालापैकी सव्वीस हजार रुपये रोख सदर आरोपीताकड रिकवर करण्यात आलेले आहे तसेच यापूर्वी इतर इतर ठिकाणी असेच गुन्हे झालेले आहेत त्याच्या अनुषंगाने तपास चालू आहे धन्यवाद